एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. सुहास कांदेंनी नांदगावचा गड राखला, शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी, राष्ट्रवादीचा धुव्वा, भुजबळ कमी पडले. नांदगाव नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट मोठा विजय मिळवत नांदगावचा गड कायम राखलेला आहे. आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने या निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलेलं असून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. विशेष म्हणजे नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच शिवसेनेचे सात नगरसेवक बिनविरोध निवडून आले. ही ऐतिहासिक बाब ठरलेली आहे. दुसरीकडे भाजपाला एकही जागा जिंकता आलेली नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्णपणे धुव्वा उडाल्याचं चित्र आहे. त्यामुळे हा भाज भुजबळांसाठी मोठा धक्का मानला जातो आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गट भाजप युतीचे उमेदवार सागर हिरे यांनी विजय मिळवलेला आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे उमेदवार राजेश बनकर यांचा पराभव केला. या विजयामुळे नांदगाव परिषदेत शिवसेना शिंदे गटाची सत्ता निर्विवादपणे प्रस्थापित झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Nandgaon.